सर, मी comedy wala basu ichalkaranji.
नमस्कार.
तर तुम्हाला इच्छुक म्हणजे विचारतोय की महायुतीचं सरकार आले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
याबद्दलचं माझं मत म्हणजे चांगली गोष्ट आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने एकमुखी निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही एखाद्या पक्षाला बहुमत देणं हे खूप चांगलं आहे, की जेव्हा एखाद्या विचित्र वेगवेगळ्या पक्षांची युती होते किंवा आघाडी होते त्यावेळेला सरकारला जो मुख्यमंत्रीपदी बसलेला असतो त्याला निर्णय घेणं हे अवघड असतं. पण आता असं झालेलं आहे की बहुमताने, बहुमत पण म्हणू शकत नाही, मुळात विरोधक हे शिल्लक राहिलेलेच नाही आणि अशा पद्धतीमध्ये एक हाती सरकार घेणं आणि जनहितासाठी ज्या योजना राबवणं आणि त्यांनी विकास कामाला खरं तर माझ्या मते सुरुवात केलीच होती. लाडकी बहीण असू दे, लाडका भाऊ असू दे, ॲप्रेंटिस पदावर त्यांनी गेल्यानंतर भावांच्यासाठी त्यांनी स्टायपंड दिला होता आणि बहिणी तर सगळ्या खुशच आहेत. रस्त्याची विकास कामं असू देत, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असू दे, दुर्गम भागामध्ये पाणी पोहोचवण्याचा प्रश्न असू दे, पाण्याचं नियोजन असू दे किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं असू दे, किंवा महाराष्ट्र हा अव्वल आहेच आणि होताच आणि तो राहणारच आहे. इव्हन मी असं म्हणतो की महाराष्ट्राला वगळून भारत देश हा परिपूर्ण होऊ शकत नाही आणि ते टिकवण्याचं काम महाराष्ट्रातील आपल्या सर्वसामान्य जनतेने केलेलं आहे आणि याचा मला अभिमान आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर गेल्या कित्येक वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा एकमेव असा निकाल लागलेला आहे की जो अभूतपूर्व आहे आणि तो जनतेच्या हितासाठी असेल आणि लोक कल्याणकारी निर्णय घेणार असेल. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.